नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. MPSC Maharashtra लोकसेवा आयोग यांच्या अंतर्गत वयाधिक उमेदवारांना अर्ज सादर करण्यासाठीची एक संधी देण्याबाबतचं महत्त्वाचं शुद्धीपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. पाहू शकता, आज दिनांक 26 डिसेंबर 2024 रोजी या शुद्धीपत्रकान्वये जवळजवळ 14 ज्या वेगवेगळ्या जाहिराती MPSC मार्फत देण्यात आलेली आहेत आयोगामार्फत, या सगळ्या जाहिरातींसाठी जी अर्ज करण्याची मुदतवाढ देण्यात आलेली आहे, वयवाढ जे अर्ज करण्यासाठी वयाधिक उमेदवारांना अर्ज सादर करण्यासाठीची संधी देण्यात आलेली आहे, जे लिंक आहे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. यानुसार आयोगामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेल्या विविध संवर्गांच्या जाहिराती ज्या आहेत वेगवेगळ्या 14 जाहिरातींसाठी अर्ज करण्याची लिंक पुन्हा ओपन होत आहे. यानुसार महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून दिनांक 1 जानेवारी 2024 रोजी पासून शासनाच्या विविध विभागातील विविध संवर्गांच्या जाहिराती प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. दरम्यान महाराष्ट्र राज्यातील सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरता आरक्षण अधिनियम 2024 दिनांक 26 फेब्रुवारी 2024 अन्वये राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरता राज्य शासकीय सेवेतील पदांवर नियुक्तीसाठी आरक्षणाची तरतूद करण्यात आली आहे. सदर अधिसूचनेतील तरतुदींच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने शासनामार्फत पदसंख्या व आरक्षण नमूद करून सुधारित मागणीपत्र प्राप्त झाल्यानुसार आयोगाकडून विविध संवर्गांची जाहिराती तसेच शुद्धीपत्रके प्रसिद्ध करण्यात आली आहेत. आयोगाकडून जाहिराती प्रसिद्ध झाल्यानंतर संदर्भनिहाय दिनांक 20 डिसेंबर 2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये शासन सेवेतील प्रवेशासाठी विहित कमाल मर्यादा वयोमर्यादेत 1 वर्षे इतकी शिथिलता देण्याबाबत एक वेळची विशेष बाब म्हणून शासनाकडून निर्णय घेण्यात आला आहे. प्रस्तुत शासन निर्णयाच्या अनुषंगाने निवड प्रक्रियेची कोणताही टप्पा पार पडलेला नाही. अशा आयोगाकडून दिनांक 1 जानेवारी 2024 पासून प्रसिद्ध करण्यात आलेल्या सरळ सेवा भरती प्रकरणी खालील संवर्गाच्या जाहिरातीस अनुसरून विहित कमाल वयोमर्यादेत 1 वर्षाची शिथिलता देण्यात येत असून पात्र उमेदवारांना अर्ज सादर करण्याची संधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. पदे पाहू शकता, जाहिरात क्रमांक आणि दिनांक जे आहे जाहिरात दिल्याचा म्हणजे जाहिरात जाहीर झाल्याचा दिनांक आहे आणि जाहिरातीचा जो क्रमांक आहे हा दर्शवलेला आहे. विभागाचं नाव आहे उच्च आणि तंत्र शिक्षण विभाग. त्यानंतर संवर्गाचे नाव सहाय्यक ग्रंथालय संचालक जिल्हा ग्रंथालय अधिकारी गट ब साठीची ही भरती परीक्षा, यासाठी सुद्धा अर्जाची लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. यानंतर पाणी पुरवठा व स्वच्छता विभागासाठी उपसंचालक महाराष्ट्र भूजल सेवा गट साठीची, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागासाठीची विविध विभागातील सहयोगी प्राध्यापक महाराष्ट्र वैद्यकीय शिक्षण संशोधन सेवा गट साठीची.
यानंतर गृह विभागासाठीच्या विधी सल्लागार गट अ आणि विधी अधिकारी गट अ संवर्गाची भरती. यानंतर सहाय्यक संचालक आरोग्य सेवा वाहतूक गट अ, लोकसंख्याशास्त्रज्ञ गट अ साठीची कला संचालक गट अ, प्रबंधक महाराष्ट्र न्यायाधिकरण औरंगाबाद गट अ संवर्ग, गृह विभागासाठीची संशोधन अधिकारी कारागृह विभाग गट अ संवर्ग, विधी अधिकारी गट अ. यानंतर कार्यकारी अभियंता विद्युत गट अ संवर्ग, नगर रचनाकार गट अ संवर्गाची नगर विकास विभाग, सहाय्यक नगर रचनाकार गट ब संवर्गाची भरती परीक्षा. उपरोक्त जाहिरातीस अनुसरून विहित पद्धतीने अर्ज सादर करण्यास खालीलप्रमाणे मुदतवाढ देण्यात येत आहे. अर्ज सादर करण्याचा दिनांक आहे 1 जानेवारी 2025 दुपारी 14 म्हणजे 2 वाजल्यापासून ते दिनांक 10 जानेवारी 2025 पर्यंत उपलब्ध असेल. परीक्षा शुल्क भरण्यासाठी सुद्धा 10 जानेवारी 2025 शेवटची तारीख असेल. पाहू शकता 10 दिवस या 14 जाहिरातींसाठी वय जास्त असणारे जे उमेदवार आहेत 1 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे आणि हे उमेदवार अर्ज करू शकतात 1 ते 10 जानेवारी 2025 दरम्यान. यानुसार खालील नमूद विवरणपत्रातील विविध संवर्गांच्या जाहिराती 19 डिसेंबर 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आल्या असून उपरोक्त संदर्भ क्रमांक येथील 2 नुसार 20 डिसेंबर 2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार वयाधिक ठरणाऱ्या पात्र उमेदवारांना अर्ज सादर करण्याची संधी देण्यात येत आहे. यामध्ये पदे पाहू शकता, संवर्ग, जाहिरात क्रमांक आणि जाहीर झाल्याचा दिनांक 19 डिसेंबर, विभागाचं नाव आहे आणि संवर्गाचं नाव प्राध्यापक वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन सेवा गट अ साठीची आहे. सहाय्यक प्राध्यापक वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन सेवा गट अ, जीवरसायनशास्त्र अधीक्षक महाराष्ट्र शिक्षण सेवा गट ब प्रशासकीय शाखा. यानंतर प्राचार्य आहे शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा, प्राध्यापक आहे शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय, प्राचार्य शासकीय औषध निर्माण महाविद्यालय महाराष्ट्र अभियांत्रिकी. यानंतर जिल्हा आरोग्य अधिकारी संवर्ग गट अ प्रवर्ग. यानंतर संचालक सैनिकी सेवा पूर्ण शिक्षण संस्था गट अ छत्रपती संभाजीनगर. तर ह्या 9 जाहिरातींसाठी पाहू शकता जाहिरातीसाठी अर्ज करण्याची लिंक जी आहे सादर करण्याचा अंतिम दिनांक 23 जानेवारी 2025 पर्यंत देण्यात आलेला आहे. यानुसार अर्ज करण्याची शेवटची तारीख असेल 23 जानेवारी 2025 पर्यंत. त्या पद्धतीने पाहू शकता पहिले जे 14 जाहिराती आहेत ह्या 1 जानेवारी 2024 पासून आतापर्यंत जाहीर झालेल्या जाहिरातींसाठी 10 जानेवारी 2025 पर्यंत अर्ज करण्याची लिंक वयाधिक उमेदवारांना देण्यात आलेली आहे. एक संधी एक वर्षापेक्षा एक वर्षाची वयाची सूट देण्यात आलेली आहे. यानंतर ज्या 19 डिसेंबर 2024 रोजी जाहिराती जाहीर करण्यात आलेल्या आहेत यांच्यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख दिनांक 23 जानेवारी 2025 अशी आहे.
अशा पद्धतीने MPSC मार्फत ज्या विविध स्पर्धा परीक्षा घेतल्या जाणार आहेत, या भरती परीक्षेच्या महत्त्वाचे अपडेट म्हणजे वयाधिक उमेदवारांसाठी अर्ज करण्याची लिंक जाहीर करण्यात आलेली आहे. आता यानुसारच जी पुढची प्रोसेस आहे, म्हणजेच पुढची परीक्षा आहे, पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा ह्या पुढे जाणार आहेत. या संदर्भातली अपडेटसुद्धा आयोगाकडून जाहीर केली जाईल. या भरती संदर्भातल्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.